महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. भाजप 32, शिवसेना 12 तर अजित पवार 4 जागांवर लढणार, सूत्रांची माहिती. दिल्लीत जागा वाटपावर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती. मविआचं जागा वाटप ठरलंय, एकत्रितपणे घोषणा होईल. जागा वाटपाच्या बैठकीनंतर संजय राऊतांचं विधान. आंबेडकरांच्या उपस्थितीत पुढची बैठक 9 मार्चला होणार. आंबेडकरांच्या प्रस्तावावर चर्चा झाली, राऊतांची माहिती. तर मविआच्या बैठकीत आंबेडकरांच्या प्रस्तावावर चर्चा झाली नसल्याचा वंचितच्या प्रवक्त्यांचा दावा. राष्ट्रवादीला शिंदे गटा इतक्याच जागा मिळाल्या पाहिजेत, छगन भुजबळांची मागणी. तर भुजबळांनी केलेली मागणी वैयक्तिक, सुधीर मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. शिंदे गट आणि अजित पवार गट कमळ चिन्हावर निवडणूक लढवू शकतात, बच्चू कडूंचा मोठा दावा. तर आम्ही घड्याळावरच निवडणूक लढवणार, भुजबळांनी कडूंचा दावा फेटाळला. वडिलांसाठी संभाजीराजेंची माघार, महाराजांसाठी 1000% काम करणार, संभाजीराजेंची प्रतिक्रिया. कोल्हापुरातनं काँग्रेसकडून शाहू महाराजांना उमेदवारी जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. तुम्ही साथ दिली तर आम्ही दोघे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू, बारामतीतून उमेदवारी मिळण्याबाबत सुनेत्रा पवारांचं सूचक विधान. बारामतीत सुनेत्रा पवारांना विजयी करायचंय, आमदार दत्तात्रय भरणेंची पत्नी सारिका भरणेंचं जनतेला आवाहन. तर भरणे प्रचार करत असल्यास आनंदच, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. आम्हाला भ्रष्टाचार मुक्त केल्यामुळे अमित शहांचे आभार, सुप्रिया सुळेंचा अप्रत्यक्ष अजित पवारांवर निशाणा. आणि रश्मी ठाकरे आणि आदित्य भेटीवर पंतप्रधान कार्यालयानंच खुलासा करावा, संजय राऊतांचं केसरकरांना उत्तर. तर CDR दाखवून दावा खोटा ठरवावा, नितेश राणेंचं आव्हान.